राज्याचे कृषिमंत्री दत्ता भरणे हे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी हदगाव तालुक्यातील करमोडी उंचाडा या भागाची नुकतीच पाहणी केली आहे. कयाधू नदीच्या पुराने हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून त्याचबरोबर त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पाच दिवसापासून नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या भर पावसात आज कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी नांदेड जिल्ह्याचा दौरा केलाय. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील उंचाडा कडमोडी या भागात त्यांनी पाहणी करून शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्याचे आश्वासन कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी यावेळी दिले.
मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली पाच सहा दिवस संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. संपूर्ण राज्याचा जर आपण विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार वीस लाख बारा हजार एकराचे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. वीस लाख बारा हजारामध्ये सर्वात जास्त जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सात लाख तेरा हजार एकराचं नांदे एकट्या नांदेडचं आणि चार लाख बारा हजार वाशिमचं या दोन तालुक्याचं दोन जिल्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज इथं आम्ही मी वाशिम आणि आता नांदेडच्या काही ठिकाणी गेलो होतो. खूप मोठ्या पण नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, शेतीतली माती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेली आहेत, काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, काही घरांची पडझड झालेली आहे. या सर्व नुकसानीचं जे जे या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामे सुरू केले आहेत. अजूनही पाऊस काही ठिकाणी चालू आहे, पंचनामे अजूनही पंचनाम्याचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर हे पंचनामे करून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे ते शासनाला अहवाल प्राप्त होताच या सर्व शेतकरी आणि ज्याचं नुकसान या अतिवृष्टी झालं त्या सर्वांना नुकसान भरपाई शासनाच्या वतीने देण्यात येईल.
सर, सरसकट ओला दुष्काळ करताय.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या बाबतीमध्ये काय निकष असतील किंवा असतील या बाबतीमध्ये ते पाहून शासन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.